इडली तर आपण नेहमीच खात असतो, पण हैदराबादी इडली ही तवा इडली आहे, थोडासा वेगळा प्रकार आहे. याला चटणी वगैरे काही लागत नाही, अशीच खाल्ली तर चालते. तर बनवायची कशी ही सोपी पद्धत आहे, तुम्ही बघा, अगदी जवळून बघा, खूप छान आहे. तर बनवायला खूप सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला शालिनी डॉक्टर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. न कष्ट घेता कोणतीही चटणी नको, काही नको, अशीच खायची आहे. तर बनवायला थोडासा त्रास होईलच ना. तर ही पुडी आहे, ही पुडी कशी बनवायची अगदी सोपी पद्धत आहे. आंध्रामध्ये पुडी खूप छान बनवतात, तशीच आपण बनवून बघायची आहे. तर उडदाचे व्हिडिओ थोडासा स्किप झाला. उडदाची डाळ तेलात मी परतवून घेते आहे. मस्त खमंग भाजत आली की त्याच्यात आपण जिरे आणि बडीसोप टाकलेली आहे. त्याच्यानंतर डाळवं म्हणजे फुटाण्याची डाळ जी चिवड्यात वापरतो ती घातली आहे मी, म्हणजे पटकन भाजून होईल म्हणून, आणि तीळ घातलेत. आता मस्त खरपूस हे छान भाजून झालं की आपण हे गार करायला ठेवूयात. आणि याच्यात थोडंसं अजून आपल्याला बाकीचे जिन्नस ॲड करायचे आहेत. तर थोडंसं मी पॅनमध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यात कढीपत्ते घालते मी आणि तिखट मिरची घालायची आहे. आपली बेडगी मिरची आहे ना, ती वाळलेली मिरची घालायची आणि तेलावर छान असं परतून घ्यायचं. त्यात थोडंसं चिंच घालायची आहे. चिंच पण भाजली गेली ना की खूप छान चांगलं होतं. आता एक गार झालेलं मिश्रण आपण याची पुडी बनवायची आहे. आता चवीनुसार याच्यात आपल्याला मीठ पण घालून घ्यायचं आहे, थोडीशी हिंग पण घालून घ्यायची आहे. कुठेतरी हे व्हिडिओ थोडासा स्किप होतो, त्यामुळं क्षमस्व. थोडीशी हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे, हिंग घातलेलं आहे आणि तयार आहे आपली ही पुडी. इतकी सुंदर छान पुडी होते ना, सुगंधानंच अगदी मन मस्त वाटतंय. आता आपण कांदा घेतलेला आहे, थोडंसं तेल घालायचं आहे याच्यात आपल्याला आणि कांदा थोडासा नरम झाला की आपल्याला त्याच्यात टोमॅटो घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी मस्त हलवून घ्यायचं बरं का. थोडंसं मीठ घालायचं आणि अगदी फ्राय करायचं आहे. छान फ्राय झालेलं आहे बघा, अशा पद्धतीने झालं पाहिजे. आता याच्यात आपल्याला हा मसाला 2 चमचे मिक्स करायचा आहे. थोडं अजून तेल वाढवा तुम्ही आणि मस्त अगदी मिक्स करा, कारण ते पॅनला डसण्याची शक्यता असते, पण तसं होऊ द्यायचं नाही. आपल्याला थोडंसं तेल घालायचं. आता मी थोडासा मसाला बाजूला काढून ठेवते याच्यातला, कारण एक वेगळी तुम्हाला पुडी मला दाखवायची आहे. तर मिश्रणाचे मी 4 भाग केलेत. 4 भागात 4 इडल्या आपल्याला बनवायचे आहे. माझं पॅन थोडंसं छोटं झालं, मोठं असतं तर अगदी छान दाखवता आलं असतं मला. आता एक एक करून आपल्याला इडली घालायचं आहे. माझं बॅटर थोडंसं पातळ झालं आहे, उरलेलं होतं आणि थोडंसं पाणी पण जास्त झालं होतं त्याच्यात, त्याच्यामुळे थोडं पातळ झालं आहे आणि घट्ट असेल तर खूप छान होतं. आता वरून याच्यावर आपल्याला पुडी घालून घ्यायची आहे. मगाशी तयार जी केली ना ती पुडी घालून घ्यायची, कोथिंबीर घालून घ्यायची आणि थोडंसं वेगळं करण्यासाठी थोडा वेळ गेला की आपण बघूयात मग. आता तेल घातले मी, झाकून ठेवले. आता चमच्याने मी याचे 4 भाग करून घेते बरं का, कारण हे आपल्याला परतता येणार नाही म्हणून 4 भाग मी करून घेतलेत. आता हे उलातण्याने आपण हे परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे असेल अवेलेबल त्याने तुम्ही परतून घ्या. आपलं परतून आता भाजून छान झालं आहे. थोडंसं तेल सोडूया म्हणजे खालची बाजू पण फ्राय होऊ देत. आता आपण काढून घेऊया. तुम्हाला एक वेगळी आणि सेपरेट मी दाखवणार आहे. अगदी मस्त मागाशी पण दाखवले, पण आत्ता परत एकदा मी दाखवते. मस्त असं मिश्रण लावून घ्यायचं, थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल घातल्यानंतर आपल्याला वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि इडलीचं बॅटर घालायचं आहे. अगदी मस्त ही छान तवा इडली तयार होते बरं का. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट पण करा की इडली किती छान झाली आणि खायला किती सुंदर लागते. आता तेल घालायचं आहे आणि आपण हे झाकायचं आहे आणि झाकून 2 मिनिटांनंतर आपण बघायचं आहे की किती छान तवा इडली तयार झाली. खायला तर खूप अप्रतिम आहे, खूप छान चवीची आहे आणि अगदी मस्त लागते बरं का. आता मी परतून दाखवते तुम्हाला. दुसऱ्या बाजूने कलर किती सुंदर आला आहे बघा, असा मस्त कलर येतो. अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही शालिनी डॉटर या